संविधानावरून राजकारण तापलं असून भाजपाला संविधान बदलायचं असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय आणि या आरोपांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
भारतीय जनता पक्षाला भारताचे संविधान बदलायचे आहे हे पुन्हा एकदा या निमित्तानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. भारताच्या संविधानावर त्यांचा विश्वास नाही. बंच ऑफ थॉट नावाचं जे पुस्तक आहे त्या बंच ऑफ थॉटच्या तत्वज्ञानाला आपल्या देशामध्ये लागू करण्याची प्रत्येक संधी ही साधण्याचा प्रयत्न हा devendra fadnavis आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वारंवार होत आलेला आहे.
विरोधकांना माझा सवाल हाच आहे की पहिल्यांदा हे सांगा, तुम्हाला इमर्जन्सी मान्य होती का? भारताच्या संविधानाची केलेली हत्या ही तुम्हाला मान्य होती का? त्याच्यावर बोलत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांच्या नेत्यांनी ही हत्या केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान त्या ठिकाणी अक्षरशः बदलण्याचं काम हे त्यांच्या नेत्यांनी केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर ते बोलू शकत नाही, म्हणून असल्या गोष्टी बोलतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.